आपण आलो आहे खंडाळा या गावामध्ये. खंडाळा गावचा जो इथलचा ग्रामस्थांचा जो प्रश्न आहे तो असा आहे की हे जे लाईट लावलेले आहे इथे स्टेट लाईट, हे तीन चार वर्षापासून बंद आहे. काही खंबे त्याच्यातून पडून पण गेलेले आहे. दुसरी गोष्ट अशी आहे का इथं वीस हजार लोकसंख्या असून आणि इथं शाळेतले मुलं जाय करता परत वर्दळ असते आणि या ठिकाणी खूप जोरामध्ये एक तर नाशिकवरून येणाऱ्या गाड्या पण जोरात असतात आणि संभाजीनगरवरून येणाऱ्या गाड्या जोरात असतात. तर ग्रामस्थांची एक मागणी आहे का इथे ना स्पीड ब्रेकर व्हायला पाहिजे आणि आपण जाणून घेणार आहोत. तिथं साहेब आलेले आहेत, त्याच्यानंतर आपल्याकडे अजून बरेच पाहुणे आलेले आहेत, त्यांची मुला मुलाखत आपण जाऊन जाणून घेणार आहोत. आपला परिचय.
मी बाळासाहेब जानराव, मी वैजापूर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सामाजिक काम करीत असताना या गावामध्ये अनेक वर्षाच्या जी अडचण आहे या ठिकाणी तीन चार वर्षापासून या नॅशनल हायवे या ठिकाणी सातशे बावन्न झाला, परंतु या ठिकाणी आपण जर निघलो इथून शिवूरपासून तर छत्रपती संभाजीनगर नगर लोक प्रत्येक गावामध्ये गतिरोध झालेला आहे. तुम्ही वैजापूरपासून पुढे जर नाशिक लोक जर गेले तर प्रत्येक गावामध्ये गतिरोध झालेला आहे, परंतु या खंडाळा गावामध्ये आजही त्या ब्रेकरची गरज असल्याने आजही ब्रेकर होत नाही. या ठिकाणी अनेक जणांनी आपले स्वतःचे म्हणजे स्व स्वतः घरा कुटुंबातले जीव या ठिकाणी गेलेले, अनेक कुटुंब या ठिकाणी उघडे पडलेले. इथून जर जवळच गेलो आपण एक पुलापाशी त्या ठिकाणी जवळपास या दोन तीन वर्षाच्या याच्यात वीस ते पंचवीस ॲक्सिडेंट होऊन त्या ठिकाणी मृत्यू मुखी पडलेले बांधव या ठिकाणी आहे. या ठिकाणी हे गाव वीस हजार लोकसंख्येचं असल्याने आजूबाजूला दहा पाच खेडे या गावाला जोडलेले आणि मेन चौक या ठिकाणी असल्या कारणाने अजून काही गावातले इकडून येत्या इकडून येत्या इथं गतिरोध नसल्यामुळे गाड्या दमाने राहत नाही आणि ॲक्सिडेंट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. म्हणून आजचा जो विषय होता आमचावाला की या ठिकाणी गतिरोधक झालं पाहिजे आणि दुसरा जो विषय होता की चार वर्षे या रोडवर नॅशनल हायवे व्हायला झाले, या ठिकाणी पोल इथून तिथून एल ई डी लाईट लावले. शासनाची तरतूद होती की गावाला उजाडामध्ये नेण्याचं काम त्या ठिकाणी शासनाचं आहे, परंतु या ठिकाणी पोल तर बसवले, एल ई डी लाईट फक्त चार वर्षात एक दिवस चालू झालेला आहे साहेब या खंडाळा गावामध्ये. आमची मागणी ही आहे की चार वर्षापासून या खंडाळा गावाला फक्त हे पोल बॅनर बांधण्यासाठी किंवा शोसाठी या ठिकाणी लावलेले आहे की काय, म्हणून या गावकऱ्यांनी ठरवलं एक तर पोल या ठिकाणी लाईट चालू होईल, नाही तर तुम्ही पोल घेऊन जा, नाही तर गावकऱ्यांनी ठरवलं की आम्ही स्वतः हे पोल घेऊन जाणार. कारण लवकरात लवकर जी बी अडचण काही असेल ते आम्ही काल जराड साहेबांकडे बैठक झाली, जराड साहेबांनी सांगितलं की ग्रामपंचायतला, मी ग्रामपंचायतवर टीका करणार नाही, परंतु टीका ग्रामपंचायतला सांगणार आहे की या गावाने तुम्हाला निवडून दिलेलं आहे, या गावाने तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तुम्हाला घरातून लाईट बिल भरायचं नाही. अनेक याच्यामध्ये तरतुदीमध्ये आहे की हे लाईट बिल त्या जी निधी येतो त्या निधीतून तुम्ही भरू शकतो आणि आले तर पाच पंचवीस हजार रुपयाच्या वर या ठिकाणी बिल येणार नाही. परंतु संपूर्ण खंडाळा एक याच्यात एक हे दिसत, म्हणून त्याच्यात दखल त्या जराड साहेबांनी त्यांच्या याच्यात सांगितलेलं आहे काल की ही दखल ग्रामपंचायतला घ्यायची की शासनाने घ्यायची किंवा मुख्यमंत्र्यांनी घ्यायची. आमची मागणी या ठिकाणी आता या ठिकाणी वैजापूरचे आमचे मार्गदर्शक अति अतिशय चांगले कर्तृत्ववान या ठिकाणी अधिकारी या ठिकाणी वैजापूरला लाभलेले अनेक आंदोलन असतील याच्या ठिकाणी असतील अनेक चांगलं मार्गदर्शन त्या ठिकाणी करताय. आता या जिल्ह्यामध्ये जमावबंदीचा आदेश असल्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही तीन तारखे लोक आमच्या याच्यावर आमच्या याच्यावर थांबा आणि तीन तारखेच्या नंतर आदेश जमावबंदीचा आदेश जाणार आहे. या ठिकाणी आम्ही स्वतः तुमच्या सोबत आंदोलनात सहभागी होऊ, तुम्हाला सहकार्य करू. अतिशय गरज आहे, कारण साहेबांनी जवळून पाहिलेलं आहे का इथं गतिरोधाची रोधकाची गरज आहे आणि या ठिकाणी उजेड लाईटाची सुद्धा लागल्याची गरज आहे. आता चार दिवस झाले या दुकान फोडली, कारण या ठिकाणी रात्री जर आला तर नुसता अंधार दिसतो आणि मग ती लाईट एवढा जर शासनाने एवढा खर्च केला कशासाठी केला, म्हणून त्यांनी आपल्याकडं तीन तारखे लोक मुदत मागितलेली आहे. आजचं जे रस्ता रोको आंदोलन होतं साहेबांच्या जे साहेबांनी मार्गदर्शन केलं त्यांचा एक आदर ठेवून आम्ही या ठिकाणी स्थगित करतोय. परंतु साहेब आम्ही चार तारखेला आमच्या ह्या गावातील अनेक कुटुंब या ठिकाणी उघडे पडलेले आहे. अनेक जर कुटुंब उघडे पडत असेल आणि आपण जर सामाजिक काम करीत असेल तर आम्ही कोणत्या कामाचे आहे. इथून पुढं माझा जीव गेला तरी चालेल. अनेक मित्र परिवार या ठिकाणी बाहेरून जाऊन बी खूप आलेले आहे का अजून किती बळी घ्यायचा आहे या शासनाला, म्हणून तुम्ही जर त्याच्यात लक्ष दिलं तर मला तरी वाटतं की हे एक एक अर्ध्या घंट्याचं काम हे पूर्ण आहे. कारण साहेबांनी मी पहिलाच विषय मांडला की हे शासन रात्री राज्य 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 राष्ट्रपती राजवट उठू शकतं, पहाटे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शपथ घेऊ शकतो. आणि रात्री जराड साहेबांची बदली तुम्ही पाहिली असेल साहेब, मला प्रत्येक जणांना सांगितलं होतं की ही बदली जर जराड साहेबांची केली असेल तर ती महाराष्ट्र शासनाकडून होती आणि त्यांचा सचिव तो बदली करीत असतो. मी सांगितलं की जर जराड साहेबांची या वैजापूर तालुक्यातल्या सामान्य कार्यकर्त्याची इच्छा आहे की साहेबांनी या ठिकाणी थांबायला पाहिजे आणि साहेब शासनाला जर बळी लागत असेल तर मी या ठिकाणी बळी देण्यासाठी बसलेलो आहे. माझं भांडण सरकारशी आहे आणि ही बदली ताबडतोब रद्द व्हावं म्हणून त्या त्या मुद्द्यावर तीन दिवसात बदली रद्द झाली. ही हेच कारण हे सांगतो की चार तारखेनंतर तुमच्या याला माठ घेऊन आम्ही या ठिकाणी थांबतोय, परंतु चारच्या नंतर जर या शासनाला जर कोणाला या ज्या जे जे अधिकारी याच्यात येत असेल त्यांना जर बळी देत लागत असेल तर त्यांच्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी तयार आहे. आमचा बळी पहिलं घ्या आणि नंतर लागलं तर काम करा, परंतु या गोर गरीब कुटुंबाचे उद्ध्वस्त त्या ठिकाणी होऊन नका देऊ, एवढीच विनंती या निमित्ताने करणार आहे. आणि तीन तारखेला चार तारखेला आपलं हे रस्ता रोको आंदोलन स्थगित करून चार तारखेला वैजापूर उप अधिकारी या ठिकाणी आमरण उपोषण चालू होणार आहे, याची नोंद आपण सर्वांनी घ्यायची आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. या ठिकाणी आमचे अजय पाटील साळुंके असतील, निवृत्ती पाटील सोनवणे असतील, अनेक या ठिकाणी शाकीरभाई पठाण असतील, सर्व बाहेरून खूप मोठी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. सर्वांचा खूप खूप आभार. गावातील सर्व युवक मित्र परिवारांच्या ज्या भावना होत्या आज सर्वांनी साहेब तुमच्या याच्यावर आज थांबवलेल्या आहेत त्या, परंतु तीन तारीख तुम्ही चार तारीख तो दिवस येऊन देऊ नका, त्याच्या आधी काम करावं एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परत आपण काय सांगू इच्छिता यावर?
बरोबर आहे. खंडाळा गावी गतिरोधकची अत्यंत आणि नितांत गरज आहे, कारण मागचा काही पिरियड पाहिला असता अपघात होत असतात. तिथे वाहन उतार असल्यामुळे थोडं वाहनं जोरात येण्याची जास्त प्रवृत्ती आहे, त्याच्यासाठी गतिरोधक असणे गरजेचंच आहे. त्याचप्रमाणे जे स्ट्रीट लाईट आहेत ते सुद्धा बंद स्थितीत आहेत असं मला समजलेलं आहे. आज जे काय माननीय जिल्हाधिकारी साहेब आपले औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर यांचे सदोतीस एक तीनचे आदेश लागू असल्यामुळे आपल्याला रास्ता रोको वगैरे करता येणार नाही, यासाठी जी आपणास विनंती केलेली आहे. आणि आदरणीय तहसीलदार, आदरणीय उपविभागीय अधिकारी वैजापूर जराड सर या दोघांनीही सार्वजनिक बांधकाम खात्यासोबत पत्रव्यवहार केलेला आहे. आशा करतो की पुढच्या दोन तीन दिवसामध्ये गतिरोधक होतील असं मलाही वाटतं. Thank you.
तुमचा परिचय.
मी अजय पाटील या ठिकाणी तुमच्यावरून आलेलो आहे. आमचे मित्र या ठिकाणी नेहमी सामाजिक कार्यामध्ये या ठिकाणी तत्पर असतात. आज या ठिकाणी बाळासाहेब भाऊ जा जानराव खंडाळकर आज या ठिकाणी आत्ताच्या ठिकाणी आमचे पी आय साहेब या ठिकाणी कौसाळे साहेब हे देखील या ठिकाणी आलेले. नेहमी या ठिकाणी जेव्हा शासनाचा आणि प्रशासनाचा या ठिकाणी जे अधिकारी काम करत नाही, जे लोकप्रतिनिधी काम करत नाही, जेव्हा जेव्हा या ठिकाणी आमच्यासारखे आणि बाळासाहेब भाऊ सारखे आंदोलनाचं कायद्यानं या ठिकाणी अधिकार दिला असतात, ते उपसायचा प्रयत्न करतात. तेव्हा तेव्हा या ठिकाणी आमचे कवटाळे साहेब आणि यांच्यासारखे पी I police लोक आहे त्यांना ज्या ठिकाणी जय जवान आणि आम्हाला जय किसान म्हणलेलं आहे. संघर्ष नेहमी या ठिकाणी आमच्यामध्येच असतो. त्या ठिकाणी आज ते कायदा व सुव्यवस्था सांगण्यासाठी या ठिकाणी आले. रस्ता रोको करू नका, तुमच्या या ठिकाणी दोन चार दिवसामध्ये हा प्रश्न मार्गी लावू. चार तारखेला या ठिकाणी बाळासाहेब भाऊंनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी S D S D O कार्यालयासमोर या ठिकाणी उपोषण करू. तरी या ठिकाणी हे जे अधिकारी आहेत, जे या ठिकाणी राज्यकर्ते आणि शासन आणि प्रशासन आहे, त्यांनी या ठिकाणी वेळ येऊ देऊ नये आणि आजचा जरी रस्ता रोको या ठिकाणी जमावबंदी असल्यामुळे या ठिकाणी स्थगित करून या ठिकाणी निवेदन या ठिकाणी साहेबांनी तसं लेखी पण या ठिकाणी एस डी ओ साहेबांचं घेऊन आलेले, तसं एस डी ओ साहेबांचं लेखी देखील या ठिकाणी बाळासाहेब भाऊला या ठिकाणी दिलेलं आहे. ते लेखी या ठिकाणी घेऊन आता जर तीन चार दिवसामध्ये ते हायमार्कचा विषय आहे, त्यानंतर या ठिकाणी गतिरोधकचा विषय आहे, हा जर प्रश्न मिटला नाही तर यापेक्षा साहेब डबल टिबल संख्येने या ठिकाणी कायदेशीर मार्गाने या ठिकाणी एस डी ओ साहेबाच्या कार्यालयासमोर या ठिकाणी उपोषण या ठिकाणी चालू होईल. परंतु ज्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं अधिकारी लोकांनी पगार घ्यायचे जनतेच्या सेवेसाठी, त्यानंतर या ठिकाणी जे आमदार खासदार मंत्री असतील यांना देखील या ठिकाणी पगार असतात आणि त्यांना एवढे मोठे पगार असून जनतेच्या निधीतून करातून यांचा या ठिकाणी पगार केला जातो. आणि जर ज्या गतिरोधकवरती रोडवरती ती जनता मरत नाहीतर गुन्ह्याचं कोणाला भेव वाटत नाही. गुन्हे अनेक दाखल झालेले परतही झाले तरी हे सुद्धा गुन्हे झेलणारे लोक आहेत साहेब. परंतु कायद्याचा कुठेतरी सन्मान ठेवला पाहिजे, कायद्याचा राज्य असेल तर या ठिकाणी जवानाला या ठिकाणी तर रस्त्यावर या ठिकाणी सगळं कामं सोडून जर दोन दोन तीन तीन घंटे थांबण्याची वेळ येत असेल तर कुठेतरी आपण या ठिकाणी लोकशाही सोडून या ठिकाणी हुकुमशाही त्या देशाची वाटचाल आहे असं या ठिकाणी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी वेळ दिला, सर्वांच्या ठिकाणी आभार आहे. आणि एकाच या ठिकाणी सांगतो की तात्काळ चार तारखेच्या आत हे दोन तीन कामं या ठिकाणी जे निवेदनामध्ये व्यक्त केलेले आहे ते कामं तात्काळ व्हावे तिच्या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जय जवान, जय जवान.
जनशक्ती नई दिल्ली छपराफुटी या ठिकाणी गतिरोधक होणं हे आवश्यक आहे, कारण त्याच्यात इथं बरेच बळी गेले. त्या त्या अर्थाने आम्ही भ्रष्टाचार जनशक्तीने पाठिंबा दिलेला आहे. आता तीन दिवसात काम नाही झालं तर आम्ही एडीओ साहेबाच्या कार्यालयासमोर आम्ही उपोषण करणार आहे. पण आपले कोठाळे साहेब यांनी खात्रीशीर आम्हाला लेखी दिलं तर चार तारखेला येऊ देणार नाही, तोपर्यंत काम होऊन जाईल असं आश्वासन दिलेलं आहे.